जेव्हा आपण गाऊन खरेदी करतो तेव्हा गाऊन असा दिसतो, म्हणजे पूर्णपणे त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे काकूबाई दिसत असतो. तर आपण त्यामध्ये छान फिटिंग केली तर आपण छान दिसू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. ज्या महिला गाऊन घालत नाही त्या महिला गाऊन घालणाऱ्या महिलांना नावं ठेवत असतात. आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणून आपण आपल्या घरामध्ये गाऊन वापरायचा. तर त्याची आपण योग्य फिटिंग कशी करून घ्यायची, कारण आपण दिवसभर घालत असाल किंवा संध्याकाळी घालत असाल तर त्यासाठी त्याची आपण फिटिंगही योग्य पद्धतीने करून घ्यायला हवी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये त्याची फिटिंग योग्य कशी करायची ते बघूयात. ही आधी गाऊन वापरायची नाही, पण नंतर मला गाऊन घालण्याची सवय झाली तर मला हा पोशाखच चांगला वाटायला लागला. जेव्हा आपली डिलिव्हरी होते किंवा आपण काही आजारी पडतो तेव्हा आपण साडी किंवा ड्रेस घालण्यापेक्षा आपण गाऊन घालणं जास्त पसंत करत असतो आणि त्यामध्ये सुटसुटीत आणि आपल्याला कम्फर्टेबल वाटते, म्हणून आपण हा पोशाख नक्की घालावा, कोणाकडे लक्ष देऊ नये. गाऊनला बरंच काय काय म्हटलं जातं, नाईटी म्हटले जाते, maxi म्हटले जाते आणि गाऊन देखील म्हटलं जाते. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात अशा पद्धतीने आपल्याला गाऊनची फिटिंग करायची आहे. खूपच सुटसुटीत असतो किंवा जास्त मोठा आपला खरेदी केला जातो आणि तो घातल्यानंतर खूपच सैल दिसतो, पूर्णपणे फिटिंग आपल्याला होत नाही. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस करून त्याची फिटिंग करायची आहे. ते जो खालचा जो भाग आहे, जो त्याचा घेर आहे, जो लेअर आहे ते तसेच राहू द्यायचे आहेत आपल्याला आणि फक्त आपल्याला कमरेपासून तर आपल्या हातापर्यंत त्यांना फिटिंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जी स्लीव्ज आहे बाहीची फिटिंग कशी करायची तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आधी मी आपला जो गाऊन असतो, गाऊनचे जे खाली भाग असतो त्याला आपल्याला त्या पट्टीला आपल्याला पूर्णपणे शिलाई मारून घ्यायची. त्या शिलाई मारल्यामुळे लवकर उसरणार नाही. जेव्हा तुम्ही टेलरकडे गाऊनची शिलाई मारायला देतात तर प्रत्येक शिलाईला त्याला डबल शिलाई मारायला लावायची, म्हणजे जेणेकरून आपला गाऊन जास्त दिवस टिकेल. गाऊन चांगला दिसण्यासाठी मी इथं स्लीव्ज काढून घेणार आहे. तर स्लीव्ज ही खूपच मोठी असते म्हणून आबडधोबड दिसते, म्हणून आपल्याला याला थोडीशी कट करून घ्यायची आणि त्यानंतर त्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर स्लीव 3ची किंवा 4ची बनवायची असेल तर तुम्ही तसं करू शकतात. रेडीमेड ब्लाऊजची स्लीव्ज ही एकच टीप टाकलेली असते, तर आपल्याला ते उसळायला पटकन सहज जमते, म्हणून पूर्णपणे स्लीव्ज आपण काढून घ्यायची आणि त्याला कट केल्यानंतर त्याला आपण परत जॉईन करून द्यायची. जेवढी तुम्हाला हवी तेवढी आपण जॉईन करू शकतो, त्याच्यामुळे आपली फिटिंग देखील चांगली येते. कारण गाऊनची शिलाईला जास्त पैसे लागत नाही, म्हणून आपण त्याची व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, शोल्डरजवळ जी स्लीव्ज असते ती खाली खाली येते आणि खूपच मोठी वाटते आणि मग आबडधोबड दिसतो, म्हणून आपल्याला तिला योग्य पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे.
आणि जे गाऊन असतात ते गाऊनचे जे टिपा असतात, ज्या फिटिंग केलेल्या असतात, त्यांना देखील आपल्याला डबल टिप टाकायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, रेडीमेड गाऊन किंवा रेडीमेड कपडे हे उसळून जातात, तर त्यांना आपण जर परत शिलाई मारली तर ते जास्त दिवस टिकतात. बऱ्याच महिलांना एक सवय असते, गाऊन घेऊन यायचा, त्याला तसाच घालून यायचा. तर तसं न करता कॉटनचा गाऊन आपण वापरायला हवा किंवा ज्याचा कपडा खूप सॉफ्ट आहे, आपल्याला घालायला देखील इझी पडेल, जास्त गरम होणार नाही असा गाऊन निवडायचा आणि घालण्याआधी त्याला आधी वॉश करून घ्यायचा किंवा मिठाच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा, जेणेकरून त्याचा कलर निघणार नाही आणि व्यवस्थित वॉश केल्यानंतर आपण त्याला शिलाई मारू शकतो. बऱ्याच जणांकडे मशीन असते, म्हणजे घरचे कपडे शिवण्यासाठी. तर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही त्याला व्यवस्थित उसळून देखील तुमच्या साईजचा व्यवस्थित करू शकता. तुम्ही जेव्हा पण गाऊन निवडणार, म्हणजे तुम्ही दिवसभर घालत असाल किंवा रात्रीला घालत असणार, तर त्याची डिझाईन बऱ्याच बायकांच्या अंगावर गाऊन बघते खूप मोठे मोठे फ्लावर्स असतात, तशी डिझाईन निवडून घेता. तर तसं न करता जी छोटी छोटी डिझाईन असते त्या पद्धतीची गाऊन घ्यायची. जास्त करून आपण चॉकलेटी कलरमध्ये, डार्क चॉकलेटी कलरमध्ये, डार्क कलरचे जे गाऊन असतात ते लवकर खराब देखील होत नाही आणि जर ते खराब झाले तर आपल्या अंगावरती दिसत देखील नाही. म्हणून कधीही कलर कॉम्बिनेशन नक्कीच बघावे. काही गाऊनचे प्रकार असतात, जसे की सॅटिनमध्ये, अजून होजियरीमध्ये त्यांना शिलाई बसत नाही, तर त्यांच्यावरती आपण पेपर ठेवायचा. पेपर ठेवल्यानंतर शिलाई द्यायची, म्हणजे जेणेकरून ती परफेक्ट बसते आणि आपला धागा देखील ताणला जात नाही आणि कपडा देखील फाटत नाही. असे बरेचसे कपडे असतात ज्यांना आपण आपल्या कपड्यांवरती पेपर ठेवायचा आणि पेपरवरून ती शिलाई घ्यायची. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात Kirti mahajan चॅनल. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी तुमच्यासोबत नवीन नवीन आणि तुम्हाला आवडतील असे व्हिडिओ शेअर करत असते. एका साईडची स्लीव जोडल्यानंतर आता मी दुसऱ्या साईडची स्लीव जोडून घेणार आहे, जेणेकरून ती व्यवस्थित दोघं साईडने परफेक्ट बसेल. स्क्रीनवरती बघू शकता, अशा पद्धतीने मी छोटी करून तिला पूर्णपणे जॉईन करून घेतली आणि मग नंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. दोघं सेम आहेत का नाही हे नक्की बघून घ्या आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला दोघं साईडने ती पूर्ण फिटिंग करून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, धागा हा सुटतो किंवा तुटतो किंवा जास्त अटकतो, तर त्याच्यामध्ये फक्त सुईचा नाही तर खाली बॉबिनचा पण प्रॉब्लेम असू शकतो. तर आपण बॉबिन व्यवस्थित भरले नाही, व्यवस्थित तिला आपण पूर्णपणे भरले नाही किंवा ती वाकडी तिकडी असेल तर तिला चेक करा आणि नवीन भरून घ्या. तुम्ही बघू शकता आधीची स्लीव्ज ही मोठी होती आणि फिटिंगही देखील झालेली नव्हती. तर आता मी व्यवस्थित स्लीव्ज करून घेतली आणि फिटिंग देखील करून घेतलेली आहे.